व्हिडिओ करत
ऑनलाईन नदीचा आहे मी संध्याकाळी त्याला भेटून काय ते बघते आणि मग तुम्हाला सांगते. पण ते परत आपल्याला आहे माझ्याकडे
ते स्कूटर कोणतरी हाणल्या नाही वाटते.
ते नको नको त्याला घेऊच पाहिजे.
इकडे पण घे, इकडे पण घे.
ये बा या आधी असं जाऊया, ऐकलं? आधी असे जाऊया.
हो.
या
तो पूल घेतला
या घ्या तुमची बॉर्डर.
बघा, बघितलं हो.
हम्म गुरं चरलेली आहेत. ही कडा नदीचीच आहे.
हां,
दाखवायचं म्हणजे तुम्हाला स्वच्छ दाखवाय नको, असं आहे आणि असं आहे, झालं.
बरोबर.
या दाखवू नको. ही बघा कडे नदी आहे.
हां हां.
मासं चालूच भेटतात हा, जरीला मासं चालूच भेटतात.
हां, कुठे?
हे बघा, ही अशी दरा गेले ना, हे असा कडून तिकडे वर गेले असं पाणी वाहतं त्याला दाखवा.
हां
हम्म. बाबा असा वर कॅमेरा मारतो या. हा बघा असा वरती हे खैर आहेत ना, त्याच्याकडेनच गेले बाउंड्री वरती.
हां
आता तसे आता आलो ना आपण, तिकडची बाउंड्री दाखवून ही कुठं मिळते ती दाखवतो.
हां
ही अशी वर गेली हा कडून.
हां. तुम्हालाच बोलवावे लागणार आहे हे दाखवायला.
हे दाखवायला काय तुझ्यात आता एवढी शूटिंग काढतो आणि दाखवायला काय, आता दाखवतो ना, रस्ता आहे ना सरळ.
मग गिऱ्हाईक आल्यानंतर एकदम परफेक्ट तुम्हालाच दाखवायला सांगणार आहे. अहो, ही वाडी नाही की आहे? वाडी कुठे आहे?
ही वरती आहे.
आलो.
अशी घ्या इकडनं. होय, अशी ही पण नदी आहे हा वर नदीच्या कडेला.
हं? हां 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 पूर्ण लागूनच आहे नदी.
हा, नदीला लागूनच आहे. आपण असा बाजूला
हां.
बंद केलं हो काय?
काय?
जाल तेव्हा करा बंद. उगाच नाटकं सांगू नका घरात यायला. आता कुठे बंद केलं आहे ना?
काय?
वाघ दिसतो. भाऊ आता वर कॅमेरा मारतो.